ajitpawar गटाच्या कार्यालयात नवा बदल, शरद पवार यांच्याऐवजी आता यशवंतराव चव्हाणांचा फोटो. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट पडल्यानंतर माझे फोटो वापरू नका असे आदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी ajitpawar गटाला दिले होते. ठाण्यात ajitpawar गटाच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन 9 ऑगस्ट 2023 रोजी झाले. त्यावेळी प्रवेशद्वारावरील बॅनरवर शरद पवारांना पहिले स्थान देण्यात आले होते. तसेच कार्यालयात प्रवेश केल्यावर पहिला फोटो शरद पवार यांचाच होता. शरद पवार हे आमचे दैवत असून ते आमच्या हृदयात असल्याचे त्यावेळी त्यांचे स्थान कोणीही हिरावून घेऊ शकत नाही अशी भावना व्यक्त केली गेली होती. यातच आता ajitpawar गटाच्या कार्यालयाच्या बॅनरवर कार्यालयात शरद पवार यांच्या फोटोऐवजी ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण यांचा फोटो लावण्यात आलेला आहे. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चा रंगलेल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Thane.